नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 18 क्विंटलची, किमान दर आहे 7700 रुपये, कमाल दर आहे 8950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 1058 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7190 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6771 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 4115 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6720 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 2245 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर आहे 6950 रुपये, कमाल दर आहे 7121 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7076 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.